वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
श्री प्रभाकर सावंत, मित्र गोगटे, माननीय विनय नातू, माझे मित्र प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, श्वेता कोळगावकर, आज ज्यांचा आपण सत्कार केला ते आदरणीय काका उगले, श्री सदा उगले, श्याम कणेकर, मुंबई आणि गोवा या बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई, माननीय सुधीर जोशी, डॉक्टर अभय सावंत, मित्र गोगटे, माननीय विनय नातू, माझे मित्र प्रमोद जठार, श्री प्रभाकर सावंत, श्वेता कोळगावकर, आज ज्यांचा आपण सत्कार केला ते आदरणीय काका उगले, श्री सदा उगले, श्याम कणेकर, मुंबई आणि गोवा या बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट संग्राम देसाई, माननीय सुधीर जोशी, डॉक्टर अभय सावंत.